मी आज कांद्याच्या पातीची भाजी करणार आहे. तर खूप छान अशी ही भाजी तयार होते. तर तुम्ही टिफिनला सुद्धा ही भाजी देऊ शकता, कारण ती अगदी झटपट तयार होते, अगदी कमी मसाल्यामध्ये चमचमीत अशी भाजी तयार होते. तर इथं मी 2 जुड्या कांद्याच्या पातीच्या घेतलेल्या होत्या, तर त्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. धुवायच्या अगदी व्यवस्थित निवडून घेतलेल्या आहेत. तर कांद्याच्या पुढे भाग असतो, थोडंसं केसर असतं त्याला, तर ती काढून घ्यायची आहेत. आणि कांद्याच्या पातीला शेंडा असतो मागं, तो जर खुडलेला असेल तर पूर्णतः काढून टाकायचा आहे. तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल, मी अगदी स्वच्छ अशी निवडून घेतलेली आहे. पिवळी झालेली कांद्याची पात काढून टाकायची आहे. तर निवडून झाल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर कट करायचं आहे. तर मी निवडून आणि धुवून घेतलेलं आहे. तर मी आता हे कट करून घेत आहे. तर तुम्हाला एक छोटी रिक्वेस्ट आहे, तुम्हाला जरा जर रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. तर आता ही कांद्याची पात आणि कोवळे कांदे आहेत ते अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहेत. खूप मोठे किंवा खूप लहान कट न करता अशा पद्धतीने हे मी कट करून घेत आहे. तर थोडे थोडे घेऊन अशा प्रकारे सगळे आता मी कट करून घेणार आहे. सगळी भाजी मी अशा प्रकारे कट करून एका खोलगट अशा ताटामध्ये ठेवलेली आहे. तर आता या भाजीसाठी आपल्याला मिरच्या लागणार आहेत, त्या इथं मी धुवून पुसून घेतलेल्या आहेत. तर 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, मध्यम तिखट आहेत. तर व्यवस्थित अशा त्या बारीक कट करून घ्यायच्या आहेत. तर इथं मी 3 वापरलेल्या आहेत मिरच्या. तुम्हाला जर तिखट जास्त हवं असेल तर आणखी एखादी मिरची वाढवू शकता. तर भाजीला लागणारं दुसरं साहित्य मी भाजी करताना दाखवणार आहे, तर ते मी आता इथं दाखवलेलं नाही. तर चला आपण भाजीला फोडणी घालूया. गॅसवरती मी आधीच कढई ठेवलेली होती आणि त्याच्यात तेल घातलेलं आहे. एक 1.5 पळ्यात तेल घातलेलं आहे. आता हे तेल गरम झाले की आपण याच्यामध्ये मोहरी घालूया. तर तेल गरम झाले की नाही बघण्यासाठी मी थोडीशी मोहरी घातलेली आहे. तर गॅसची आस मी मोठीच ठेवलेली आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. तर अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे, पाव चमचा जिरे घातलेले आहेत. जिरे मोहरी चांगली तडतडायला लागली की याच्यात लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत त्या घातलेल्या आहेत. मी जवळजवळ 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या इथं जाडसर अशा ठेचून घेतलेल्या होत्या त्या घातलेल्या आहेत. लसूण हलका असा ब्राऊन झाला की मिरच्या घालायच्या आहेत. तर कट केलेल्या बारीक मिरच्या घातलेल्या आहेत. 15 ते 20 सेकंद मिरच्या ही व्यवस्थित अशा या फोडणीमध्ये परतून घ्यायच्या आहेत, खूप जास्त ही परतायच्या नाहीत.
आता आपण फोडणीमध्ये भाजी घालूया. तर कट करून घेतलेली सगळी भाजी आता या फोडणीमध्ये घातलेली आहे. तर गॅसची आच मध्यमच ठेवलेली आहे आणि मध्यम आचेवरती हे सुरुवातीला व्यवस्थित असं भाजी आहे ती मिक्स करून घ्यायची आहे. मध्यम आचेवर 1 मिनिटभर मी भाजी फोडणीमध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर गॅसची आच मोठी केलेली आहे आणि मोठ्या आचेवरती आता भाजी चांगली व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. अगदी एकजीव होईपर्यंत ही भाजी परतून घ्यायची आहे.
या भाजीमध्ये पाण्याचा अंश भरपूर असतो, त्यामुळे अशा पद्धतीने व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. म्हणजे पाणी असतं ते भाजीतलं थोडंसं कमी होतं आणि भाजी मऊ व्हायला लागते, जेणेकरून भाजी खाताना कचकच लागत नाही किंवा दाताखाली करकर लागत नाही.
एका मिनिटानंतर तुम्ही बघू शकता भाजीचा रंग थोडासा बदललेला आहे आणि भाजी ही थोडीशी मऊ झालेली दिसत आहे. तर आणखी थोडा वेळ ही भाजी आपल्याला अशीच परतून घ्यायची आहे. परत मी आणखी थोडा वेळ ही अशीच 1-1.5 मिनिटापर्यंत भाजी परतून घेतलेली आहे. तर मगाच्यापेक्षा आता जास्त भाजी मऊ झालेली दिसत आहे आणि भाजीची क्वांटिटी देखील कमी झालेली दिसत आहे. आतापर्यंत आपण मोठ्या गॅसवरती भाजी जवळजवळ 2.5 ते 3 मिनिटं चांगली अशी परतून घेतलेली आहे. भाजी अशा पद्धतीने परतून घेणं खूप गरजेचं आहे, कारण भाजीला त्यामुळेच तर छान चव येते. तर आता गॅसची आच मी मध्यम केलेली आहे आणि याच्यात चणा डाळ याच्यामध्ये घालायची आहे. तर मी पोहे खायचा जो चमचा असतो त्याने 2 चमचे चणा डाळ रात्री भिजत घातलेली होती, तर चांगली अशी भिजलेली आहे, तर ती याच्यामध्ये घातलेली आहे. तर चणा डाळ घातल्यानंतर थोडा वेळ हे असं मिक्स करत राहायचं आहे. चणा डाळीऐवजी दुसरी कोणतीही डाळ वापरू शकता किंवा शेंगदाण्याचं जाडसर असं वाटण घातलं तरी देखील चालेल. मी इथं चणा डाळ वापरलेली आहे, तर थोडंसं मी शेंगदाण्याचं वाटणसुद्धा घालणार आहे. तर भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर असं वाटण घालायचं आहे, तर त्याच्यामुळे सुद्धा चव खूप छान येते. तर चवीपुरतं मीठ आता इथं वापरलेलं आहे, बारीक मीठ. तर आता व्यवस्थित असं परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मीठ आहे ते सगळ्या भाजीला व्यवस्थित लागेल. मी अगदी थोडंसं असं शेंगदाण्याचं वाटण घातलेलं आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचं वाटण. तर तेही आता या भाजीमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
थोड्या वेळासाठी मी हे असंच मिक्स करून घेतलेलं आहे. तर चांगलं हे मिक्स करून झाल्यानंतर आता याच्यावरती एक ताट झाकायचं आहे आणि मध्यम आचेवरती एक 2 ते 3 मिनिटं ताट असं झाकून ठेवायचं, जेणेकरून मसाले घातलेले आहेत तर त्या मसाल्यांची चवसुद्धा या भाजीला छानपैकी लागेल आणि भाजी एकजीव होईल. या भाजीमध्ये डाळीऐवजी फक्त शेंगदाण्याचं वाटण वापरून देखील ही भाजी तुम्ही बनवू शकता. माझ्याकडे शेंगदाण्याचं वाटण जास्त नव्हतं म्हणून मी डाळ वापरलेली आहे. तर 2 ते 3 मिनिटांनंतर मी ताट काढलेलं आहे कढईवरचं. तर चांगली अशी वाफ आलेली आहे. तर परत एकदा हे असं मिक्स करून घ्यायचं आहे.
थोडा वेळ हे असंच मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर परत ताट झाकायचं आहे आणि भाजीला कडेने चांगलं तेल सुटेपर्यंत ही भाजी वाफवून घ्यायची आहे, जेणेकरून त्याची चव वाढते आणि खूप छान भाजी तयार होते. परत मी आता याच्यावरती ताट झाकून ठेवणार आहे, पण आता जास्त वेळ ताट ठेवणार नाही कारण आपली भाजी जवळजवळ झालेलीच आहे. तर आता 15 ते 20 सेकंदासाठी हे ताट असंच झाकून ठेवलेलं होतं. तर तुम्ही बघू शकता कढईवरचं ताट मी काढलेलं आहे आणि भाजीला चांगलं असं कढईनी तेल सुटलेलं आहे. तर अशा पद्धतीने भाजीला चांगलं तेल सुटायला हवं. तर खूप छान अशी भाजी ही झालेली आहे. तर अशा पद्धतीने भाजी जर केली तर कमी मसाल्यात देखील ही भाजी खूप छान होते. तर या पद्धतीने एकदा नक्की भाजी करून बघा, भाजी आपली झालेली आहे. भाजीला परत थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा आहे. आता ही भाजी तयार झालेली आहे, तर मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. ही रेसिपी जरा जरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.